छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज या अंबरनाथमध्ये नगर परिषदेच्या निवडणुका लागल्यानंतर प्रथमच या चौक सभेला उपस्थित राहतोय आणि आतापर्यंत जे काय ऐकलं मी की अंबरनाथमध्ये प्रत्येक विभागामध्ये पॅनलमध्ये चांगल्या प्रकारे शिवसेनेचा प्रचार जो आहे हा सुरू आहे. त्याचाच प्रत्यय जो आहे तो आज इकडे या विभागामध्ये पाहायला मिळतोय. थोड्या वेळा अगोदरच आपल्याला डॉक्टर बालाजी किनीकर यांनी प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 11, 13 आणि 15 असे वेगवेगळे सगळे उमेदवार जे आहे हे इथे बसलेले आहेत. पण मला वाटतं हा जो प्रभाग आहे हा प्रभाग प्रभाग क्रमांक 10 मध्ये मोडतो. विकास सोमेश्वर आणि सौ दीपा गायकवाड, त्याचबरोबर बाकी सगळे आजूबाजूचे उमेदवार जे आहेत हे इकडे आलेले आहेत. प्रथमच या अंबरनाथमध्ये मराठी चालेल ना? हिंदीमध्ये बोलू, मराठीमध्ये बोलू, चालेल ना? तर प्रथमच या अंबरनाथमध्ये पॅनल पद्धतीने निवडणुका होत आहेत. याच्या अगोदर अंबरनाथमध्ये सिंगल वॉर्ड पद्धतीने निवडणुका झालेल्या आहेत. म्हणजे आपल्या वॉर्ड मधला जो कोणी उमेदवार आहे त्याला आपण एक मत जे आहे ते देत होतो, बरोबर, आणि निवडून आणत होतो. आता आपल्याला आपली ताकद वाढली आहे. इथे लाडक्या बहिणी पण मोठ्या संख्येमध्ये बसलेल्या आहेत. तशीच लाडक्या बहिणी किती आहेत? सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, शेवटपर्यंत आहेत. इथे लाडके भाऊ उभे आहेत, पण लाडक्या बहिणींचा जास्त डिमांड आहे. पण लाडक्या बहिणींची जशी ताकद शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा वाढवली होती, तशीच ताकद जी आहे आता परत वाढलेली आहे. पण इथे ताकद दोघांची वाढली, लाडक्या बहिणींची पण आणि लाडक्या भावांची पण. एकच मतदान अगोदर करत होतो, आता किती करायला लागणार आहे? वा, किती? 3. पहिलं मत कोणाला, दुसरं मत कोणाला, तिसरं मत कोणाला? हे मी जातो आता, झाला प्रचार.
अरे वा, मी मगाशीच ऑफिसमध्ये बसलो होतो ना, तेव्हा मी आमच्या सगळ्या उमेदवारांना सांगत होतो, तुम्ही लोकांना जे आहे ना गृहीत धरू नका, तुम्ही कसा पण प्रचार कराल बोललो तरी लोक जी आहे ती बरोबर बटन दाबणार आहे, बरोबर ना? तर कोणीही या ठिकाणी सगळ्या उमेदवारांना मला सांगायचं आहे की तिन्ही ठिकाणी जे आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण आणि धनुष्यबाण. आपल्याकडे जे बॅलेट बॉक्स असणार आहेत ईव्हीएमच्या मशीन्स, त्या मला असं वाटतं की दोन मशीन्स असतील. पहिल्या मशीनमध्ये जे आहे हे मनीषाताई वाळेकर यांचं नाव आहे. बाजूला व्हा रे सगळ्यांनी इथे समोरून, थोडंसं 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 बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा. तर पहिल्या बॅलेटवरती जे आहे हे आपल्याला जे मतदान करायचं आहे ते धनुष्यबाणासमोरील बटन दाबून जे आहे मनीषाताई वाळेकर जे आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. दुसरं जे आहे हे आपल्याला प्रभाग क्रमांक 10 जर असेल तर अ वरती विकास सोमेश्वर आणि ब वरती सौ दीपा गायकवाड. तसंच बाकी उमेदवार पण तशाच्या तसेच प्रभागामध्ये आपल्याला मतदान करायचं. आपल्याला कळलं की नाही? तर एकूण 3 आपल्याला मतदान करायचे आहे. तर हे मतदान का करायचंय? अंबरनाथ जे आहे अगोदरचा अंबरनाथ आणि आत्ताचा अंबरनाथ फरक आहे की नाही? आत्ता ज्या रस्त्यावरती आपण बसलेलो आहोत, अगोदरच्या अंबरनाथ मधील हे रस्ते आणि आत्ताचे रस्ते फरक आहे की नाही? अंबरनाथ मध्ये आता या वेस्ट मध्ये जर आपण गेलात तर पहिल्याची प्रशासकीय इमारत अंबरनाथ नगरपालिकेची आणि आत्ताची कशी आहे? प्रशासकीय इमारतीमधून आपलं जे काम होणार आहे ते त्याच प्रशासकीय इमारतीमधून होणार आहे. आपलं घर चांगलं असेल तर सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. म्हणून सगळ्यात अगोदर प्रशासकीय इमारत आपण केली, ज्या प्रशासकीय इमारतीमधून आपल्याला चांगले रस्ते, चांगलं पाणी, दिवाबत्ती आणि आता त्याच्या पुढे देखील आपण गेलेलो आहोत. अगोदर जेव्हा निवडणुका होत होत्या तेव्हा फक्त आणि फक्त काय लोक बोलायचे, चांगले आम्ही रस्ते करतो, लोकांना पाणी देतो, एवढ्यावरती निवडणुका थांबायच्या. पण आता काय, आता चांगले रस्ते तर आपण दिलेलेच आहेत. 95% रस्ते जे आहे हे सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले आहेत. पाण्याचा प्रश्न जो नगराध्यक्ष मॅडमनी, म्हणजे माजी नगराध्यक्ष मॅडम आणि होणारे आता नगराध्यक्ष मॅडम, त्यांनी जे मांडलेलं आहे तो सांगितलेला आहे की आपल्याला पाण्याचा प्रश्न आहे. आपल्याला मला सांगायचं आहे की 288 कोटीची पाण्याची योजना जी आहे ती ऑलरेडी सुरू आहे, जेणेकरून अंबरनाथला स्वतःच जे आहे हे पाणी जे आहे गेले पुढचे अनेक वर्ष जे आहे त्याचा त्रास होणार नाही, म्हणून 288 कोटीची पाण्याची योजना. त्याचबरोबर अंबरनाथमध्ये काही दिवसापूर्वी आपल्याला ठाण्याला, कल्याणला नाटक पाहायला जायला लागत होतं. आता जे आहे अंबरनाथमध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. नाट्यगृह जे आहे ते इथेच उभं राहिलं. त्याचबरोबर अंबरनाथमध्ये याच वेस्टमध्ये आपल्या मुलाबाळांना जे आहे हे आपल्या मुलाबाळांना एक चांगलं क्रीडा संकुल मिळालं पाहिजे म्हणून इंडोर आणि आउटडोर स्पोर्ट्स स्टेडियमचं काम जे आहे शूटिंग रेंजच्या बाजूला जाऊन चालू आहे. आपण कोणी तिकडे गेलात तर पुढच्या एका वर्षाच्या आतमध्ये जे आहे आपल्या मुलाबाळांना जे आहे त्या ठिकाणी इंडोर आणि आउटडोर स्पोर्ट्स स्टेडियम जे आहे ते मिळणार आहे. शूटिंग रेंज तर सुरू झालेलं ऑलरेडी, गेले 2 वर्ष झाले. त्या ठिकाणी देखील अंबरनाथच्या नगरपालिकेतील मुलं जी आहेत ती शिक्षण घेत आहेत. आपल्या अंबरनाथच्या वेगवेगळ्या विभागातील मुलं जी आहेत, अंबरनाथच्या बाहेरून मुलं जी आहेत तिथे प्रशिक्षण घेण्यासाठी येत आहेत, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये या शूटिंग रेंजच्या माध्यमाने चांगले प्लेयर जे आहेत ते आपल्याला मिळतील आणि अंबरनाथचं नाव जे आहे हे सगळीकडे जे आहे फक्त महाराष्ट्रामध्ये नाही भारतामध्ये जाऊन जे आहे ते नावलौकिक जे आहे ते मिळवतील. त्याचबरोबर या अंबरनाथमध्ये आपण छोट्या छोट्या लायब्ररीज केल्या. 1 लाख पुस्तकांची लायब्ररी देखील जी आहे ती अंबरनाथमध्येच, मॅडम 1 लाख पुस्तकांची लायब्ररी ही देखील आपण आपल्या या अंबरनाथमध्येच आपण केलंय. आणि त्याचबरोबर हे आपल्या एकदम हाकेच्या अंतरावरती आहे. त्याचबरोबर आपण छोट्या छोट्या जिम ज्या आहेत त्या इथे केल्या, छोट्या छोट्या जे आहेत हे रीडिंग हॉल जे आहेत ते आपण इथे केल्या. हे नगर परिषदेची निवडणूक असते ना तेव्हा लोक फक्त बोलतात वॉटर मीटर आणि गटर एवढंच तुम्हाला देऊ, पण आज आपण जे आहे वॉटर मीटर गटरचे जे आहे पुढे गेलोय. आपल्या भविष्यासाठी आपल्याला काय पाहिजे, आपल्या मुलाबाळांसाठी आपल्याला काय पाहिजे याची व्यवस्था जी आहे ती आपण या अंबरनाथ नगरपालिकेच्या हद्दीमध्ये करून ठेवलेली आहे. आज तुम्हाला मी इथे आश्वासन द्यायला आलो नाही, आज तुम्हाला मी इथे जी कामं आम्ही केली ती कामं सांगायला आलोय. बाकी लोक आपल्याकडे येतील, तिकडच्या लोकांना मला सांगायचं आहे की बाकी लोक येतील आणि सांगतील आम्ही अमुक करू तमुक करू. मी इथे तुम्हाला जी कामं झाली आहेत ती कामं सांगण्यासाठी आलोय आणि कामांच्या आधारावरती जे आहे आम्ही या ठिकाणी मत मागायला जे आहे ते आपल्या समोर आलेलो आहोत. तर आपल्याला खोटं आश्वासन इकडे द्यायला आलो नाही. आपण लोकसभेला माझ्यावरती विश्वास दाखवला, तिसऱ्यांदा आपण मला खासदार केलं. विधानसभेला जे आहे डॉक्टर बालाजी किनीकर यांच्यावरती विश्वास दाखवला, चौथ्यांदा त्यांना आपण आमदार केलं आणि पुन्हा आता दुसऱ्यांदा जे आहे हे नगराध्यक्ष आपल्याला मनीषाताई वाळेकर यांना करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या बरोबर जे काही उमेदवार जे उभे आहेत या सगळ्यांना जे आहे आपल्याला विजयी करायचं आहे. एवढंच आपल्याला या प्रसंगी मी सांगायला आलेलो आहे.
यांच्या समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी निवडून देणार ना. आणि आपल्या 11 नंबरचे 9 नंबरचे सुनील सोनी आणि आमच्या चौधरीताई, त्यांना सुनील सोनी हात पुढे करा ना हात, आणि चौधरी यांना देणार ना. यांच्या समोरील बटन काय? धनुष्यबाण, निशाणी काय? आणि पॅनल क्रमांक 10चे उमेदवार आमच्या दीपाताई गायकवाड आणि विकास सोमेश्वर. पण त्यांच्या अगोदर प्रत्येक पेटीवरती पहिलं नाव आपलं मनीषाताई वाळेकरांचं असणार आहे. कुणाचं असणार आहे? यांच्या नावाच्या समोरील बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. पॅनल नंबर 13 डॉक्टर जुबेर शाह माहित आहेत ना? त्यांच्या सौ आहेत मॅडम अहमद जुबेर शाह आणि अब्दुलभाई शेख. अब्दुलभाई शेखला ओळखता ना? हा, यांच्या पॅनलमध्ये सुद्धा पहिल्या पेटीमध्ये आमच्या मनीषाताई वाळेकर असणार आहेत. त्यांचं पहिलं बटन दाबायचं आणि नंतर रिंकू रिंकू बाके, हा तुमचा आमचा सर्वांचा लाडका भाऊ आहे ना, रात्री बेरात्री कामाला येतो ना. हा, म्हणजे हॉस्पिटल असो किंवा मयत असो, पहिला फोन रिंकूला येतो, नंतर बालाजी किनीकरला येतो. तर आम्हा तुम्हा सर्वांचा लाडक्या बहिणींचा सर्वांना आशीर्वाद असणार आहे ना. सर्वांची निशाणी काय आहे? तुमच्या आमची निशाणी काय आहे?
निवडणूक प्रचारार्थ सभेसाठी आमचे कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आपले अंबरनाथ विधानसभेचे लाडके आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक जिल्हा प्रमुख लांडगे साहेब, शहर प्रमुख वाळेकर साहेब, मंचावरील सर्व मान्यवर आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालेल्या सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, अंबरनाथ नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025 येत्या 2 डिसेंबर रोजी होत आहे आणि सर्वप्रथम मी आमचे मुख्यमंत्री, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी मला या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदाची संधी दिली. आज आपण अंबरनाथमध्ये साहेब आपल्या उमेदवारांचा जो प्रचाराचा झंझावात आहे तो अतिशय चांगला चालू आहे. प्रचंड महिला भगिनी आपल्या प्रचारामध्ये सहभागी होत आहेत. आज या विभागाची फक्त पाण्याची अडचण आहे साहेब. आपण या अंबरनाथ शहराचा जो विकासाचा पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजवला त्यामध्ये तुमचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे आणि या अंबरनाथकरांनी दिलेला आशीर्वाद गेली 30 वर्ष या अंबरनाथ नगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता आहे आणि यापुढे देखील शिवसेनेचीच सत्ता राहील, यात कुठलीही शंका नाही. आज आपले मान्यवर आपल्याशी मार्गदर्शन करतील. मी एक उमेदवार म्हणून आमच्या सगळे जेवढेही पॅनलमध्ये इथे उमेदवार बसलेले आहेत त्या सगळ्यांना आपण येत्या 2 डिसेंबरला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून जास्तीत जास्त मताने विजयी करा एवढीच विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि shivamber newsला सबस्क्राईब करा.